जय मल्हार सर्वांना, जय शिवराय. काल मी गोपीचंद पडळकर यांच्याविषयी एक पोस्ट केली की त्यांनी पवाराच्या पोरांची काळजी करू नये, त्यांनी धनगर एस टी आरक्षणाची काळजी करावी. आणि मला असंख्य महाराष्ट्रातून फोन आले किंवा फेसबुकला ज्या काय कमेंट किंवा ग्रुपवरती पडळकर समर्थक अंधभक्त काय कमेंट करतायत, त्यांना माझं एवढंच सांगणं आहे, तुमच्या जे कमेंट ज्या आहेत त्या वैचारिक नपुसकतेच्या आहेत. कारण जर तुमच्याकडे जर वैचारिक भूमिका असती तर तुम्ही मला व्हिडिओतून किंवा तुमचं एखादं म्हणणं लाईव्ह घेऊन किंवा तुमच्या या पडळकर ग्रुपमध्ये एखादा कोण अकलेचा तारा असेल त्यांनी कुठेही महाराष्ट्रामध्ये किंवा पडळकरांनी माझ्याबरोबर चर्चा करायला हजर राहावं किंवा तुम्ही तुमच्या मोबाईलच्या लाईव्हच्या माध्यमातून किंवा एखादा व्हिडिओ करून की satish kulal जे बोलतोय ते चुकीचं कसं आहे हे एकदा तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेसमोर मांडा. फक्त कमेंट करणं हे काही बुद्धिवादाचं प्रमाणपत्र नाही. आणि मग मला बऱ्याच लोकांचे प्रश्न येतात की तुम्ही धनगर समाजाच्या नेत्यावर बोलू नका, दुसरं काही करा. अशा लोकांना माझा एकच प्रश्न आहे, त्या धनगर समाजाच्या नेत्याला या मुख्यमंत्र्याच्या सागर बंगल्यावर धनगर एस टी आरक्षणासाठी मोर्चा काढायला लावा. तेव्हापासून मी याच्यावर बोलायचं बंद करेन आणि मी त्यांचं नेतृत्व स्वीकारून त्यांचा कार्यकर्ता किंवा समर्थक म्हणून काम करेन. पण आता मी अजितदादाच्या पक्षामध्ये काम करतो आणि ज्यावेळेस पडळकर भाजपचा कार्यकर्ता म्हणून अजितदादांवर की काय बोलत असतील तर मी त्यांना अजित पवार गटाचा कार्यकर्ता, एक पदाधिकारी म्हणून त्यांना नक्की उत्तर देणार. समाजाचे म्हणून कसे मी उत्तर देऊ? म्हणून समाजकारण आणि राजकारण बांधवांनी यामध्ये मिसळू नये. आणि ज्यांना वाटतंय समाजाच्या नेत्यावर मी बोलू नये किंवा मी या आधीची आणि या न या पुढची पार्श्वभूमी वस्तुस्थिती समाजापुढं मांडतोय, आणि ज्यांना वाटतंय की satish kulalनी समाजाच्या नेत्यावर बोलू नये, मी काहीच बोलत नाहीये आणि मी काय स्वतः लिहून बोलत नाहीये. कारण ज्या वस्तुस्थिती आहेत, जे ते याआधी काय वागलेले आहेत, काय बोललेले आहेत, ह्याच भूमिका समाजापुढं मांडतोय.
आणि मग या महाराष्ट्रामध्ये ते आमच्यापेक्षा मोठे नेते आहेत ना, त्यांनी नाही भूमिका मांडायची तर कुणी मांडायची? काय जण म्हणतात तुम्ही काढा आंदोलनं, तुम्ही उपोषणाला बसा. अरे एक मी पॉझिटिव्हली एक वर्ष झालं महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतोय. मराठवाडा असेल तिकडं ना होळकरवाडा नाशिकला गेलो, तिकडं आपल्या रायगडवरती गेलो, पण या भूमिका कोणी मांडायला तयार नाही. अहो त्या रायगडच्या अतिक्रमणाच्या बांधवाची नोटीस पडळकरनी मीडियाच्या समोर फाडली आणि गेले रायगडला आणि तिथल्या त्या छत्री निजामपूर गावचं नाव बदललं. नोटीस रद्द करायचं काय झालंय त्याचं एकदा समाज बांधवांनी त्यांना विचारावं. परंतु प्रत्येक गोष्टीला समाजाची ढाल करायची आणि आपल्या मूळ जबाबदाऱ्या झटकून परत समाजाचा मेवा खायचा हे असं जमणार नाहीये. तुम्हाला जर समाजाचा नेता राहायचा असेल तर धनगर एस टी आरक्षणावर आवाज उठवावा लागेल, अन्यथा तुम्ही ज्या पक्षात काम करता त्या पक्षाचं काम करा. आणि तुम्ही त्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून जर इतर पक्षातल्या नेत्यांना बोलत असाल तर त्या पक्षातले पदाधिकारी तुम्हाला उत्तर देणार ना, ही संविधानिक बाजू आहे ना. परंतु हम करे सो कायदा, कुठं धमक्या फोनवरती देणे, कुठं पोस्टमध्ये देणे, हा असला सगळा हांडग्यांचा खेळ आहे. त्यामुळं माझ्याही रक्तात धनगराचं रक्त आहे, बापू बा बापू बिरू वाटेगावकरांचं रक्त आहे, यशवंतराव होळकरांचं रक्त आहे. त्यामुळं काही मी जे बोलतोय सत्य बोलतोय ते काही जणांना थोडं कडू वाटत असेल, कारण हे आयुर्वेदिक आहे, ह्याचा गुण लगेच येणार नाही आहे. परंतु जे मी भूमिका मांडतोय त्याला पातळी सोडून बोलणं, टीका करणं, अरे satish kulal जी भूमिका मांडतोय त्या भूमिकेला उत्तर द्या ना. तुमच्यात जर कोणाच्यात अकलेचा मेंदू असेल कुठेही चर्चेला या, आणि चर्चेला यायचं नसेल तर एक पाच दहा मिनिटाचा व्हिडिओ बनवा ना.